राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून समाज उभारणीचे कार्य उभे राहते. प्राचार्य डॉक्टर रामकिशन मांजरे. बामणी. राष्ट्रीय सेवा योजना ही महाविद्यालयीन स्वयंसेवकांना समाज उभारणीचे कार्य करण्यासाठी प्रेरित करते. या माध्यमातून श्रम संस्कार, मूल्य विचार, ग्रामस्वच्छता, वृक्षारोपण चळवळ, अंधश्रद्धा निर्मूलन, आपत्ती व्यवस्थापन, व्यक्तिमत्व विकास व आर्थिक साक्षरता या विषयावर प्रबोधन करण्यास सहाय्य करते. यामुळे राष्ट्र उभारणी यांना लागणारे बळ प्राप्त होते. युथ फॉर माय भारत व युथ फॉर डिजिटल लिटरसी या संकल्पनेतून विद्यार्थ्यांनी नवा समाज निर्माण करण्यासाठी कटिबद्ध व्हावे, समाजाबरोबर स्वतःचाही विकास करून घ्यावा, डिजिटलदृष्ट्या स्वतःला समृद्ध व साक्षर करून घ्यावे, असे प्रतिपादन शिवाजी महाविद्यालय उदगीरच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या मौजे बामणी येथील शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी प्राचार्य डॉक्टर रामकिशन मांजरे यांनी काढले. या प्रसंगी किसान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्रीरंगराव पाटील अध्यक्षस्थानी होते, तर विचार मंचावर संस्थेचे सचिव पांडुरंग शिंदे, सहसचिव हिरागीर गिरी, सरपंच सौ प्रभावती बिराजदार, राजकुमार बिराजदार, तंटामुक्ती अध्यक्ष बालाजी पाटील, ग्रामसेवक संजीव बुरमे, मुख्याध्यापक पठाण हे उपस्थित होते. पुढे बोलताना डॉक्टर मांजरे म्हणाले की, विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञानाच्या बाबतीत स्वतःला अपडेट करावे, नाही तर आपण काळाच्या ओघात निरक्षर राहाल, असा सज्जड इशारा दिला. यावेळी राजकुमार बिराजदार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी बामणी गावाच्या विकासाचा आढावा आपल्या विवेचनातून सादर केला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक रासेयो विभागाचे मुख्य कार्यक्रम अधिकारी प्रो डॉक्टर सुरेश शिंदे यांनी केले. सूत्रसंचालन सहकार्यक्रमाधिकारी डॉक्टर ए सी आकडे यांनी तर आभार सहकार्यक्रमाधिकारी डॉक्टर एस डी निटुरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दिलीप बिरादार, तुकाराम चौधरी यांनी अथक परिश्रम घेतले. बामणी शाळेतील शिक्षक, कर्मचारी, ग्रामपंचायत बामणीचे कर्मचारी तसेच महाविद्यालयातील रासेयोचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.